नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायला मिळतील आणि अगदी घरात अवेलेबल असलेल्या साहित्यात आणि झटपट होणाऱ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत काळ्या रश्श्यातील पाटवडी. अगदी तोंडाला चव आणणारी झणझणीत अशी पाटवडी आपण बनवणार आहोत आणि रस्सा तर अप्रतिम बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. येथे मी 2 कांदे घेतले आहे आणि खोबरं घेतले आहे. पूर्वीच्या काळी चुलीवर कांदा खोबरं भाजल्या जायचं, त्यामुळे काळ्या रश्श्याला एक वेगळाच कलर यायचा आणि चवही यायची. आता आपण हे गॅसवर भाजून घेणार आहोत. जाळी ठेवून आपल्याला खोबरं आणि कांदा अगदी काळसर असा भाजून घ्यायचा आहे. आपण जेवढं हे व्यवस्थित काळसर भाजू तेवढा आपला रस्सा हा चवदार आणि रंगही सुरेख येणार आहेत. आपलं हे भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरला वाटून घेऊ. मिक्सरला मी कोथिंबीर घातली आहे आणि मी 4 ते 5 हिरव्या मिरच्याही भाजून घेतलेल्या आहे. त्या माझ्याकडून स्किप झालं तर तुम्हीही मिरच्या ह्या गॅसवर भाजून घ्या. त्यानंतर आपण यामध्ये आलं घालणार आहेत आणि लसूण. खोबऱ्याचे आपण बारीक काप करून घेतलेले आहेत. कांदा आणि खोबरं आपण यामध्ये घालून घेऊ. हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही थोडं पाणी घालूनही वाटू शकता. आपला मसाला हा वाटून तयार झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊ. यासाठी येथे मी 4 चमचे तेल घातलेलं आहे. काळ्या रस्स्याची भाजी करताना नेहमी तेल थोडं जास्त वापरायचं. एक वेगळीच तरी येते रश्श्याला आणि खायलाही खूप चवदार लागते भाजी. येथे आपण फोडणी करून घेत आहोत. येथे मी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि दळून घेतलेला मसाला आपण यामध्ये घालून घेत आहोत. आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. मसाला तुम्ही जेवढा छान परतवाल तेवढी भाजीला चव छान येते. भाजीची सगळी चव डिपेंड ही मसाला परतवण्यावरच असते. येथे मी भाजीला थोडा थिकनेस यावा यासाठी 1 चमचा बाजरीचं पीठ घालून घेत आहे. तुम्ही येथे बाजरीचं किंवा ज्वारीचं नाहीतर फुटाण्याची डाळही भाजून घेऊन घालू शकता. आपला मसाला हा छान परतला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये बेसिक मसाले घालून घेऊ. यामध्ये मी थोडीशी हळद, धनाजिरा पावडर, कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला घालत आहे. 1 चमचाच मटण मसाला घातलेला आहे, कारण या ठिकाणी आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे मसाल्यात, त्यामुळे भाजी ही चांगली झणझणीत होणार आहे.
तसे मसाले हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. भाजीला नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, यामुळे भाजीची चव ही टिकून राहते आणि भाजीला तरीही खूप छान येते. आपण भाजी ही चांगली मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे आणि भाजीला एक उकळी काढून घेणार आहोत. 5 मिनिटं आपल्याला भाजी खळखळून उकळून घ्यायची आहेत. आपली भाजी ही उकळलेली आहे, तरीही छान सुटलेली आहे. थंड झाल्यावर भाजीला अजून छान तरी येते. तर आपण गॅस बंद करू. बघा तर आपल्या भाजीला तरी किती छान आलेली आहे. हा रस्सा खायला अप्रतिम लागतो. आता आपण या रस्स्यासाठी पातवडी बनवून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही भजेही तळून घालू शकता, तीही खूप छान लागतात. आता आपण पाटवडीसाठी 1 वाटी बेसन घेतलेला आहे, तसेच लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला दळून घेतलेली आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर फोडणीसाठी घेतलेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊ. यासाठी मी इथे 2 चमचे तेल घातलं आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग दळून घेतलेलं मिरची लसूणचं वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. तसेच यामध्ये आपण कढीपत्ताही घातलेला आहे. हे वाटण आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. मिरचीचा कच्चापणा हा पूर्णपणे आपल्याला घालवायचा आहे. 2 मिनिटं चांगलं हे तेलात परतल्यावर आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. थोडी कोथिंबीरही घालत आहे. यामध्ये थोडी हळद घालून घेत आहे, थोडी धणाजिरा पावडरही घालत आहे. हे मिक्स करून आपल्याला यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचे आहेत. 1 वाटी बेसनला 1.5 ग्लास पाणी हे प्रमाण अगदी बरोबर आहेत. पाण्याला छान उकळी आल्यावर आपल्याला बेसन घालायचे आहे. त्याआधी येथे आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत.
उकळी आल्यावर आपल्याला येथे बेसन घालायचे आहे. बेसन हे मी चाळून घेतलेलं आहे. बेसन चाळल्याने आपल्या बेसनाच्या गुठळ्या होत नाही. बेसन घालताना गॅस हा पूर्णपणे बारीक करायचा आहे आणि हे आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पटपट हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. हे मिश्रण आपलं हलवून तयार झालेलं आहे. आता आपण 5 मिनिटं वाफ काढून घेऊ. छान असं आपलं बेसन हे शिजल्या गेलं आहे. आता आपल्याला याच्या वड्या करून घ्यायच्या आहे. हे आपण पोळपाटावर किंवा ताटावर तेल लावून मिश्रण थापून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच थापून घ्यायचं आहे. गार झाल्यावर हे मिश्रण थापल्या जात नाही आणि याच्या वड्याही पडत नाही. म्हणून थोडं आपण वाटीने गरम असतानाच हे मिश्रण पटपट थापून घ्यायचं आहे. छान असं आपलं थापून झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तसेच कोणी कोणी यावर खोबरंही घालतात, खोबऱ्याचा किस तोही तुम्ही यावर घालू शकता. आता आपण हव्या त्या आकारात वड्या पाडून घ्यायच्या आहे. येथे मी काजू कतलीचा आकार देऊन वड्या पाडून घेत आहे. आपल्या वड्या ह्या तयार झालेल्या आहे. छान अशी चकाकी याला आलेली आहे आणि दिसायलाही खूप छान झालेल्या आहे आणि मऊ खुसखुशीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या वड्या आपण काळ्या रश्श्यात सोडून खाऊ शकतो आणि ही भाजी खायला अप्रतिम लागते. जेव्हा आपल्या तोंडाला चव नसते तेव्हा आपण ही भाजी करून खाल्लीस तर तुम्ही नक्कीच 2 पोळ्या जास्त खाल अशी ही भाजी आहे. आणि रश्श्याची चव तर विचारू नका, एवढी सुंदर लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की काळ्या रश्श्याची पातवडी कशी झालीस. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.